नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण मागील भागात सर्वनाम म्हणजे काय ते शिकलो. आज आपण शिकणार आहोत विशेषण म्हणजे काय आणि त्याचे प्रकार. विशेषण म्हणजे काय? ज्या शब्दांमुळे नाम किंवा सर्वनामाचा गुण, दोष, रंग, आकार, संख्या इत्यादीची माहिती मिळते त्यांना विशेषण असे म्हणतात. उदाहरण, सुंदर मुलगी, मोठं घर, तीन मित्र, चांगला मुलगा. येथील सुंदर, मोठं, तीन, चांगला हे सर्व विशेषण आहेत, म्हणून त्यांना नावाबद्दल काही सांगतात म्हणून त्यांना आपण विशेषण असे म्हणतात. विशेषणाचे प्रकार. नंबर 1 गुणवाचक विशेषण, नंबर 2 संख्यावाचक विशेषण, नंबर 3 संकेतवाचक विशेषण, नंबर 4 स्वत्ववाचक विशेषण. ठीक आहे. नंबर 1 गुणवाचक विशेषण. जे गुण, रंग, आकार किंवा स्वरूप दाखवतात त्यांना गुणवाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरण, सुंदर मुलगी, गोल चेंडू, पांढरा कपडा. नंबर 2 संख्यावाचक विशेषण. जे संख्या किंवा प्रमाण सांगतात त्यांना संख्यावाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरण, 2 पुस्तके, 5 विद्यार्थी, थोडं पाणी हे संख्यावाचक विशेषण. पुढे 3 नंबर संकेतवाचक विशेषण. जे कुठल्या वस्तूकडे निर्देश करतात त्यांना संकेतवाचक विशेषण म्हणतात. उदाहरण, हा मुलगा, ती शाळा, ते झाड हे संकेतवाचक विशेषण. नंबर 4 स्वत्ववाचक विशेषण. जे मालकी किंवा हक्क दर्शवतात त्यांना स्वत्ववाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरण, माझं घर, तुझा बॉल, तिचं पुस्तक हे स्वत्ववाचक म्हणजे आत्मवाचक. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण विशेषण म्हणजे काय आणि त्याचे प्रकार शिकलो. पुढच्या भागात आपण शिकणार आहोत क्रियापद, वर्ब म्हणजे काय, ज्यामुळे कृती किंवा क्रिया दर्शवली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.